नमस्कार, आपल्या kitchen मध्ये बनवलेले आहेत एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा आळूवडी बनवलेली आहे. एकदम साधी पद्धत आहे आणि झटपट बनतात. खाताना टोटरा बसू नये आणि अशी तळताना लेअर्स वेगवेगळे होऊ नयेत याच्यासहित टिप्ससुद्धा सांगितलेले आहेत. योग्य प्रमाणात कशी बनवायची ते पाहूया. व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. हे आळूचे पाने घेतलेले आहेत, जरा मोठ्या आकाराचे घेतले, त्यामुळे मोठ्या वड्या बनतात, त्याच्यासाठी मोठे मोठे पाने घ्यायचे. व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेले आहेत देठ काढून. हे 2.5 कप बेसन पीठ घेतलंय. मस्त बनतात, नक्की बनवून पहा आणि पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे लक्षात येईल कशा बनवलेल्या आहेत त्या. 2.5 चमचे बेसन पीठ घेतले आणि एक छोटी वाटी तीळ घेतलेत, 3 कांदे कापून घेतलेत बारीक आणि मिरच्या घेतल्या 7-8, जिरे, लसूण, आलं, अर्धा चमचा मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ, लसूण, कोथिंबीर घेतली बारीक कापून. जिरे कुटून घ्यायचे, जिरे, हिरवी मिरची, आलं, लसूण कुटून घेणार आहे. कुटल्यानंतर टेस्ट छान लागते. आणि जिऱ्याबरोबर मीठ टाकायचं म्हणजे जिरे लवकर बारीक होतात. अशा छान छान recipe पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आलं टाकायचंय, मिरची आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. हे व्यवस्थित कुटून घ्यायचं आपल्याला, बारीक ठेचा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही मिक्सरमध्ये काढलं तरी चालेल. हे कुटलेली चव जास्त छान लागते म्हणून मी कुटून घेतले. त्यामध्ये आता लसूण घालायचा आहे. लसूण अगोदर नाही घालायचा, नाहीतर त्याच्या मॉइश्चरमुळे मिरची आणि आलं बारीक होत नाही. आणि हे राहिलेलं मीठ पण घातलंय त्यामध्ये आता आणि कुटून घ्यायचं व्यवस्थित बारीक. आता हा ठेचा तयार झालाय आपला. आता आपण पीठ तयार करायला घेऊया. हळद घालायची एक छोटा चमचा आणि ह्या ठेचा घालायचा आपण कुटलेला.
कांदा वापरायचा आहे, शक्यतो नाहीत वापरत वड्याला, पण मी वापरते, छान लागते टेस्ट कांद्यामुळे. हे तीळ टाकायचे, कोथिंबीर आणि ही अर्धा चमचा घेतलेली मिरची पावडर. कधी कधी सर्व जास्त हिरवी मिरचीमुळे त्रास होतो, म्हणून हिरवी मिरची थोडी आणि लाल मिरची पावडर थोडी घातली. ह्या जिन्नस सर्व मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. हातानेच मिक्स करते म्हणजे व्यवस्थित पटकन मिक्स होते. थोडं थोडं पाणी घालून आता त्याला व्यवस्थित मिक्स करायचे. जास्त घट्ट पण नाही बनवायचं. जास्त घट्ट जर बनवलं तर ते पानाला जास्त जाड लागलं जातं. पानाला जर जास्त जाड लागलं तर मग खाताना टोटरा बसतो. त्यामुळे पिठाची कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची, जास्त घट्ट नाही करायचं आणि पातळ पण नाही. पातळ जर केलं तर मग ते पानाला बसत नाही किंवा मग बाहेर येतं पानाच्या. सर्व साईडला लावून घ्यायचे पानाला. आता विरुद्ध साईडने टाकायचे पान दुसरं, म्हणजे वडी व्यवस्थित आकार येतो त्याला. त्याच्या शिरामधले थोड्या थोड्या हाताने दाबून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित पान बसतं दुसरं. आता अजून तिसरं पान टाकायचंय, ते पण असं विरुद्ध दिशेने खालच्या पानाच्या.
खूप छान बनतात, नक्की बनवून पहा. मी 6 पानांचं बनवणारे म्हणजे खूप सारे लेअर्स येतात आणि मस्त खुसखुशीत पण बनतात. तुम्हाला जर कमी लावायचे असतील थर तर कमी पण लावू शकता. तर परत वरती टाकायचं एक पान. पहिली पण मी टाकलेली recipe वड्यांची, पण त्या एकदम झटपट बनणाऱ्या आणि साधे न उकडता बनवलेले आहेत, त्या पण खूप छान होतात. तव्यावरती नुसत्या भाजलेल्या आहेत. परत आणखी एक पान टाकले, त्यावरती अजून पीठ लावून घ्यायचे. अजून हे पाचवं पान टाकले. पानांचे जे देठ निघतात त्याची पण भाजी छान होते, किंवा आपण भाजून धुवून बेसन पोळी बनवू शकता, त्याच्यामध्ये सुद्धा खूप प्रोटीन असतात, ते वाया नाही घालवायचे, त्याचे पण बेसन पोळी बनवायची. मी त्याची recipe ऑलरेडी अपलोड केलेली आहे, पेजवरती जाऊन पाहू शकता कशी बनवलेली आहे ते. त्याला सर्व साईडने असं दुमडून घ्यायचे थोडं थोडं, म्हणजे आपल्याला उकडण्यासाठी चाळणीमध्ये बसले पाहिजे अशा प्रमाणात. परत वरती एक पान लावून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित कव्हर होतंय सर्व खालच्या पिठा आणि साईडचे.
अशा पद्धतीने या पानाला सुद्धा सर्व बाजूंनी घेऊन साईडने असं दुमडून घ्यायचे. पीठ लावल्यानंतर बसतं ते आपोआप. मस्त झाले. आता पान लावून सर्व व्यवस्थित वडी बनलेली आहे. त्याला उकडायला ठेवायचे. पॅनमध्ये पाणी टाकले आणि त्यावरती आता स्टँड ठेवून चाळणी ठेवायची. चाळणीला तेल लावून घ्यायचे. त्यावरती आता वडी ठेवायची. मस्त पाण्याला उकळी आली. आता त्यावरती झाकून ठेवायचं आपल्याला 5-6 मिनिटासाठी ठेवायची. परत एकदा चेक करून परत झाकून ठेवायची. फुल फ्लेमवरती 8 ते 10 मिनिटात व्यवस्थित शिजल्या जाते. हे पाहू शकता झालेले आहे. असं वरून बोटाने करून बघायचं. काढून घ्यायचं आता थंड झाल्यानंतर थोडीशी वाफ गेल्यावर. मस्त उकडलेली आता पलटून घ्यायची. पाहू शकता मस्त उकडली. आता व्यवस्थित कट होते. पाहू शकता मस्त आतपर्यंत व्यवस्थित शिजलेलं आहे. मस्त. दुसरी पण एक करून घेतली मी, ती उकडती तोपर्यंत हिला कट करून घेतले. दोन बनवलेले आहेत अशा प्रकारचे वड्या मोठे. मस्त.
पाहू शकता कसे लेअर मस्त दिसत आहेत. असेच आपल्याला जर नंतर एकदम नसतील तळून घ्यायच्या तर अशा उकडून ठेवायच्या आणि फ्रीजमध्ये ठेवायच्या आणि जेव्हा हवे तेव्हा गरम गरम तळून खाऊ शकता तुम्ही. पाहू शकता किती मस्त झालेत, मस्त. तेल तापायला ठेवलंय आता मी बाजूला वड्या होईपर्यंत. तेल तापलेलं आहे तर आपल्याला वडी सोडायची त्यामध्ये. तेल छान तापून द्यायचंय, नाहीतर तेल जर कमी तापलेलं असेल तर त्याचे लेअर असे सुट्टे सुट्टे होतात. त्यामुळे सुरुवातीला व्यवस्थित तापलेलं आणि सुरुवातीला फुल फ्लेमवरतीच ठेवायचं, नाहीतर तेल जर व्यवस्थित तापलेलं नसेल तर लेअर असे वेगळे वेगळे सुटतील त्याचे. त्यामुळे ही काळजी घ्यायची आपल्याला. आणि डायरेक्ट झाऱ्याने नाही पलटी करायचं, उलाटणं घ्यायचं, म्हणजे ते खालीपर्यंत व्यवस्थित पलटी करता येतील अशा पद्धतीने, नाहीतर झाऱ्याने त्याचे लेअर तुटू शकतात. आता व्यवस्थित पॅक झालेत तर आता थोडंसं कमी करायचा गॅस मीडियम फ्लेमवरती, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातील अशा हिशोबाने. मस्त छान ब्राऊन कलर होईपर्यंत ठेवू शकता, म्हणजे छान क्रिस्पी बनतात. मस्त. तर तळून झालेले आहेत, आता काढून घ्यायचे. थोडा वेळ कमी फ्लेमवरती ठेवले 2 मिनिट, तर काढून घ्यायच्यात. मस्त.
मस्त झालेत. तुम्ही पण नक्की बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये कशा वाटल्या ते मला नक्की सांगा. मस्त. आता दुसरी बॅच पण तळत आलेली आहे. पाहू शकता किती मस्त दिसत आहेत, किती लेअर्स सुटलेत आणि एकदम खुसखुशीत बनलेत. वा, भन्नाट झालेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि नक्की अशा वड्या व्हिडिओ पाहून वड्या बनवून खात राहा, आनंदी राहा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.